निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. याच्यावरती कोणत्याही प्रकारचा सिरियल नंबर वगैरे नाही आहे, अशी ही नोट आहे. तर आता आपण एखादा हवालदार भेटला का त्याला ही चालवण्याचा प्रयत्न करू. तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पार्ट 2 एडिट करत बसलो होतो, मस्तपैकी झोपलो. रात्री आपण बीपीच्या पंपावरती थांबलो होतो, म्हणजे भारत पेट्रोलियमच्या पंपावरती थांबलो होतो. मस्त अशी झोप झाली. सकाळचे 9:30 वाजलेत, उठलो, फ्रेश झालो आणि इथून मित्रांनो बिलासपूर मार्गे आपण जाणार आहे डायरेक्टली रांचीला, जे की आपल्याला पार्ट 3 मध्ये 550 किलोमीटरचा प्रवास कव्हर करायचा आहे. सगळं आवरून झालंय, रेडी झालंय, ते इथून जर्नी कंटिन्यू करूया. रात्री आपली गाडी 3 वेळा पकडली होती, त्यामुळं मी काय जास्त प्रवासाचं शूट करण्यापेक्षा आहे ना या हवालदारांकडून वाचण्याचं शूट करत बसलो, म्हणजे ते गोष्टीमध्ये जास्त डोकं दिलं. ते फाईल डॉक्युमेंट्स वगैरे सगळं अस्तव्यस्त असंच पडलेलं आहे. दिवसा असल्यावर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कॅच करता येतील म्हणून बोला आता झोपून घ्यावा आणि मग सकाळी मस्तपैकी पुढचा प्रवास करावा. तिथं चहाचं एक दिसतंय, चहा हाय फूड कोर्ट. चला इथंच घेऊ उरकून, म्हणजे काय जास्त थांबायची गरज नाही लागणार. तर आज ही ऑर्डर केली आहे मित्रांनो आपण इडली सकाळ सकाळी. भरपूर दिवसानंतर कुल्हड चाय पितोय मित्रांनो. इकडं आल्यानंतर ह्या साईडला मग कुल्हड चाय जास्त भेटते. भरपूर असा अद्रक मारलाय, घसा कडक एकदम. चिचोला बॉर्डर क्रॉस केल्यानंतर मित्रांनो आपल्याला लगेच एक लेफ्ट भेटतो, जो की डोंगरगड रोडला जातो, डोंगरगड मार्गे जातो आणि तो पण रोड रांची हायवेच आहे. आपण तिकडून येताना गेलेलो आहे बऱ्याच वेळा आणि आता आपण रायपूर मार्गे याच्यासाठी गेलो की हा रोड जो आहे बिलासपूरचा, तर हा टोटली टोल रोड आहे, 4 लेनचा हायवे आहे आणि इकडून पण थोडा फटाफटच जाता येईल. फक्त ह्या रोडला आहे ना आपल्याला मध्ये रस्ता थोडा खराब लागतो, एक 50-60 किलोमीटरचा रोड खराब लागतो. बाकी टोटली रोड कमीत कमी टोलमध्ये खर्चात हा रोडने प्रवास करता येतो. अजून इकडून जर गेलो असतो ना आपण संबळपूरवरतून, तर अजूनही 1000-1200 रुपये आपला टोल गेला असता. पार्ट 1 ला तर असा भयंकर रिस्पॉन्स आहे ना, खूप छान. सगळ्यांच्या मनापासून आभार, भरभरून कमेंट करा. आणि पार्ट 2 मध्ये मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल की आपण RTO बरोबर कशी किरकिर केली, जास्त आर्ग्युमेंट नाही केली, बट हा जे चुकीचं आहे बाबा तिथं आपण नाही वाकलो, त्याला न एंट्री देताच पुढे निघालो. आणि मग असा काहीसा प्रवास आपण पार्ट 1 पार्ट 2 मध्ये केलाय. तर आता पार्ट 3 आपला सुरू झालाय. चला समोरच हौद पण दिसतोय मित्रांनो, आंघोळ पण उरकून घेऊ, मग टेन्शन नाही राहणार आपल्याला. जर सकाळ सकाळी आंघोळ करायचं सुख भेटलं तर मग अजून काय पाहिजे. आता मस्तपैकी पूजा पण उरकून घेऊ, दाढी वगैरे करून घेतली. जरा पाणी भरपूर होतं त्यामुळे बोललो, पण आज गाडी काय धुवायची नाही त्यामुळे टेन्शन नाही, गाडी आपली टकाटक. आता हा आरसा बऱ्याच वेळा म्हणजे आपण ते जुन्या काळातला आरसा म्हणतो का तसा आहे. <laughs> दाढी वगैरे करायला बरं पडतंय, कुठे थांबल्यावर ते टेन्शन नाही. आणि इथून पुढचा प्रवास करायचा आहे, गंध आपला इथंच असतो.
चंदन टिका, मग पूजा उरकता येईल. ओकेच. अगरबत्तीला पण महिंद्राने मस्त अशी जागा दिली आहे माहिती आहे का, अगरबत्ती स्टँड साठी. त्या बघा इथंच ठेवता येतं, ते पडत नाही किंवा तिथं ठेवून काही प्रॉब्लेम नाही. इथं ठेवायचं मस्तपैकी. पूजा उरकून घ्यायची. बिस्किट इथं, चष्मा इथं, फाईल डॉक्युमेंट्स इथं, कपडे सगळे इथं, पाणी इथं. असा काहीसा गाडीत राहण्याचा आपला प्लॅनिंग असतो. झोपायचं पण इथंच. फक्त स्वयंपाक बनायची काही फॅसिलिटी नाही आपल्या गाडीमध्ये, नाही तर तेवढं असतं तर मग काय टेन्शन फ्रीच, सगळा स्वयंपाक वगैरे गाडीमध्येच केला असता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. तर असं काहीच मित्रांनो आपलं रेग्युलर शेड्यूल असतं प्रवासातलं. आणि त्या दिवशी काय झालं माहितीये का, अशीच बादली इकडे साईडला ठेवली होती आणि अशीच विसरून गेलो. आता हात घेतो पहिले, त्या मग पण गेला, बादली पण गेली. आपला ब्रँड वॉल्वो लाईन. चला हे बघा असा काहीसा पसारा आहे गाडीमध्ये. आणि अजून एक गंमत दाखवू का तुम्हाला, हे बघा रात का स्टॉक चॉकलेट हॅपीडेंट. रात्रभर टिकून राहायचंय तर हा स्टॉक तर गरजेचा आहे. <laughs> चला मारलाय आता युटर्न. आता पहिलं बिलासपूर, चिचोली चिचोला <laughs> कसलंय कॉम्बिनेशन, म्हणजे ते आहे चिचोला आणि हे चिचोली, भाऊ बहीण आहेत का? आणि शक्यतो ना इकडे छोटे इंडस्ट्रीयल नाही आहेत, जसं आपल्या इकडे छोटे छोटे आता हे कसे आपण मटेरियल घेऊन चाललोय छोटा व्यवसाय, असं नाही. हे हेवी व्यवसायवाले आहेत, म्हणजे खनिज तेल, दगडी कोळसा किंवा काय म्हणतो त्याला उत्खनन करणारे जास्त इंडस्ट्रीयल. अरे हा काय येड्यागत करतोय, I think हा मनोरुग्णच आहे, म्हणलं असं काय करायला लागलाय. तर इंडस्ट्रीयल एरिया कमी आहे मित्रांनो इकडं, हेवी इंडस्ट्रीयल आहे, जास्त मोठे मोठे उद्योगधंदे. इकडे गावांची नावं हिंदीमध्ये असल्यामुळे वाचता येतात, नाही तर साऊथला गेलं का गावाचं नावच कळत नाही, कोणत्या गावातून चाललंय, फक्त रस्ता चाललाय, मॅप चाललाय म्हणून आपला प्रवास चाललाय. आणि हा सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, यांच्यापासून जरा जपून, आता हे कोणत्या दिशेने जातील आणि यांना कसं चुकवायचं हे कडं काळजी नक्की घ्या. आणि मित्रांनो आपले किलोमीटर बघू शकता, सध्या झाले 30,033 किलोमीटर आणि आपण बिलासपूर बायपासला आहे. तर पुढे जाऊन आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट अकलतरावरतून आणि इथपर्यंत येतोवर मित्रांनो आपल्याला अजूनही कोणी पोलिसांनी पकडलं नाही. बट आता जर कोणी पकडलं ना तर माझ्याकडे मित्रांनो एक मागच्या वेळेस आपण रांचीला आलो होतो ना, त्यावेळेस ते आरवीसाठी टॉईस नोटा घेतल्या होत्या, त्यातली ही एक नोट मी गाडीमध्येच ठेवली होती, इथंच पडलेली असायची त्या चॉकलेटमध्ये. तर आता चॉकलेटच्या वेळेस ते आली तर इथं लिहिलेलं आहे बघा, काय लिहिलं आहे, 200 नंबर्स. आणि याच्यावरती कोणत्याही प्रकारचा सिरियल नंबर वगैरे नाही आहे, अशी ही नोट आहे. तर आता आपण एखादा हवालदार भेटला का त्याला ही चालवण्याचा प्रयत्न करू आणि तो म्हणला ही नकली आहे, तर मग त्याला पण आपण नकली मेकॅनिकल वगैरे या सगळ्या गोष्टी सांगू. अकलतऱ्यावरतून मित्रांनो आपण लेफ्ट घेतलाय आणि हा रोड जातो सरळ सरळ कोरबाला. तर असे 3-4 रोडचे ऑप्शन आहेत, बट हा थोडा फास्ट दाखवत होता म्हणून हा ट्राय केला. कसला भारी आहे की नाही? बोला बजरंग बली की जय. आणि हा जर रोड आपण ट्राय करतोय ना मित्रांनो, हा जर तुम्हाला माहिती असेल तरच या इकडून, कारण इकडून टोटली सिंगल रोड आहेत, गावागावांमधूनचा प्रवास होतो आणि सिंगल रोड असल्यामुळे इथं तुमचा टाइम पण जातो, भलेही टोल वाचतो, बट तुम्ही जर ह्या रोडने कधी पहिला प्रवास केला असेल किंवा तुमचा मोबाईल प्रॉपरली मॅप दाखवत असेल ना तरच या, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की आपण कुठेतरी भरकटलो, कारण टोटली गावं लागतात किंवा जंगलं लागतात किंवा मोकळे रोड लागतात, सिंगल रोड आहेत. आणि आता बघा आपण पोचलो एका गावामध्ये आणि मस्त असा बाजार पण भरलाय. कसा आहे गावांमधला प्रवास, असं वाटलं म्हणजे वाटतं की आपण कुठं खेडेगावाच्या दुनियेत आलोय. मेन हायवे खूप चांगला आहे, तिकडून पण जाऊ शकताय, पण माहिती असेल किंवा तुम्ही इकडून प्रवास केला असेल तरच इकडून या. बलोदा म्हणून गाव आहे बघा, इथं बस स्टँड आहे, बलोदा MP sorry Chhattisgarh. आणि लास्ट टाइम जेव्हा आपण सोमनाथ भाऊंची गाडी घेऊन गेलो होतो ना, त्यावेळेस म्हणजे त्याचा काय ब्लॉग वगैरे सिरीज वगैरे नव्हती बनवली त्यावेळेस आहे ना, म्हणजे उन्हाळ्याचा टायमिंग होता नेमका, मे जूनचा काहीतरी पिरियड होता तो, आपली ही गाडी घ्यायच्या अगोदरचा टायमिंग. एवढे आंबे खायला भेटले होते, राख्या रस्त्याने इथून तिथून आंबे खायला भेटले होते, लय आंब्याचे झाड आणि सगळे आंबे गावरान आंबे असे रस्त्यावर पडलेले आहेत, जांभळं आंबे भरपूर. त्या बघा तिकडं साईडला रस्त्याचं काम चाललं, दिसलं का? हा रोड ज्यावेळेस कंप्लीट होणार ना त्यावेळेस डायरेक्टली म्हणजे रांची, विलासपूर, रायपूर असा मला वाटतं हा हायवे असणार आहे. असला खतरनाक. आणि या <laughs> तिकडं खतरनाकच्या ना आता त्या पुलावरती असले खतरनाक खतरनाक खड्डे आहेत ना, कसं वाटतंय क्लासिक. किती वाळू साचले इथं. आणि पुलावरचे जे खड्डे आहेत ना, हे जाम खड्डे आहेत, जाम. कोणता जिल्हा संपला? रायगड जिल्हा आपका स्वागत करता है. Welcome to Raigad district. हा छत्तीसगडचा रायगड हा, आपला नाही.
सकाळी जे 500 किलोमीटरचं रनिंग होतं ना मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 4 आणि आपण पोहोचलोय धरमराजगडला. 305 किलोमीटर रांची दाखवतोय, म्हणजे फक्त आपले 200 किलोमीटर कव्हर झाले सकाळपासून. सिंगल रोड असल्यामुळे प्रवासच उरकत नाही. तर पोहोचलोय आपण धरमराजगडला. तर आपल्या मागं मित्रांनो इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप दिसत असेल आणि इथं डिझेलचा रेट आहे 94 रुपये, ऑलमोस्ट 93 रुपये 95 पैसे. मग फक्त 1500 रुपयाचं डिझेल भरून घेतलं. अजून 300च किलोमीटर आपलं बाकी आणि 2 पोल शिल्लक होते म्हणून 1500च टाकलं, कारण का तर ते थोडं बॅकअपला आपल्याला कामाला येईल म्हणून तेवढं टाकलंय. रस्ता खूप खराब होता, म्हणलं जरा अंग पण मोकळं करावं आणि हा पंप इथं झोपलो होतो म्हणून बोललो चला इथंच थांबावं 5-10 मिनिटं अंग मोकळं करून घ्यावं. इथं नदीचं पात्र आहे आणि भैया बनला लाल चाय. कोणती लाल चाय आहे बघू. चिकन लेग पीस वाली चाय तर नाही ना पाजत आपल्याला. ये क्या है? चिकन लेग पीस. कौन सा वाला लाल चाय बनाओ आप?
काढ़ा बनता है, काढ़ा।
काढ़ा बनेगा, पिला दो यार. अपन लाल चाय पियेंगे. चाय पत्ती, मसाला, चुलीवरची चहा. दूध रहता है उसमें?
नहीं, दूध नहीं देते इसमें, शक्कर रहता है।
दूध नहीं रहता है, खाली शक्कर. चला थोडक्यात मसाले वाले चाय पिऊया आपण आता, है ना? मसाला वाले चाय ना?
मसाला वाला।
चलो दोस्तों मसाले वाले चाय पीते आज.
भागीरथी को बुला दो, चाय पिएगा तो।
ए बाचा, ओ आ जा चाय पी।
लो भैया. ओके,
मसाले वाला चाय।
आओ आओ आओ,
मसाला वाला ब्लैक टी.
देर मत करो। पत्थरगांव निकल जाओ इसमें।
हाँ, पत्थरगांव से आगे फिर वो तो सीधा ही रोड है ना.
हाँ,
सीधा आपको जशपुर।
आप नहीं देखे होंगे भैया, नहीं तो सिरकिला से सीधा फुलेता, फुलेता से तमता, तमता से
हाँ,
हाँ फुलेता, हाँ फुलेता वाला रोड इसमें से ना आपको 30-40 किलोमीटर फायदा रहेगा।
ना उसके बाद ना तमता से सीधा डुमेर बाहर, डुमेर बाहर।
नहीं सर होगा, मत जाना उसमें, उसमें लोकेशन नहीं बताएगा ना।
हाँ, रोड का बारे में है।
ये सीधा सीधा ही दिखा रहा है. एक तो ये दिखा रहा था, नहीं तो ये दिखा रहा था.
हाँ।
ये तो पता था, इसलिए बोला चलो इधर से निकल.
कैसे हो?
तर एक नंबर अशी मसाला चहा आपल्याला भैयाने पाजली. आता एक माइंडच फ्रेश झालं, कडक कडक एक नंबर. हे नदीचं पात्र बघा. आणि हा रोड चांगला आहे, त्यांना विचारलं, थोडी माहिती घेतली. तर आता खेचूया मित्रांनो जेवढा प्रवास, जरा माइंड फ्रेश झाला चहा पिल्यावरती.
तर समोरच मित्रांनो आपल्याला आता एक छोटासा घाट चढून जायचा आहे. हे बघा, असं गेलाय, असं वरती टेकडी टेकडी मॅप वरती दिसत असेल. ए बाबा बाबा, कसला खोदलाय बा. स्टार्टिंगलाच दरड कोसळलेली याच्या एंट्रन्सला सुरुवात. सूर्यास्त पण जस्ट झाला, 5 वाजताच मित्रांनो सूर्यास्त झालाय. मस्त घाट चढून वरती आलो. त्यानंतर मग हा छोटा रोड पकडला, त्याने आपला प्रवास चाललाय आणि हा रोड घेऊन जाईल आपल्याला डायरेक्ट पत्थळगावला. आणि मग तिथून परत आपल्याला चांगला रोड लागणार, तो ज्या रोडने आपण रांचीकडे निघणार आहे. तर असा काहीसा रोड होता, ह्या रोडने आपण प्रवास करत करत आलोय आणि रस्ता चांगला आहे, फक्त एकदम मागासलेला रोड आहे, एकदम गावा खेड्यातला रोड आहे हा. रात्रीचे 8 वाजलेत मित्रांनो, अजूनही 191 किलोमीटरचं अंतर राहिलंय रांचीचं आणि आपण पोहोचलोय कुंकरी गावामध्ये. भरपूर अशी भूक लागली होती, चला जेवण उरकू. मागं मनोहर ढाबा म्हणून आहे, तर या मित्रांनो जेवायला. मस्तपैकी आज अंडा करी मागवलेली आहे, मस्त अशी थाळी आणि एकदम गावरान पद्धतीचं हॉटेल. चला जेवण उरकू.